हाय सगळ्यांना. तर बघा हो का, काल आमच्या रानातला भुईमुग आणलाय उपटून. काय झालं, पावसाने ते त्याला वेळच नाही मिळाला काढायला. पाऊस चालू झाला आणि रानातलं पाणी हटन हटन म्हणलं, पण पाणी काय हटन. मग काय केलं, काल बायका नेल्या हो का, आणलं उपटून. मस्त असे छानपैकी शेंगा आहेत त्याला. बघा, एका वेळेला किती किती शेंगा आहेत बघा, अशा मस्त मस्त गच्च भरलंय शेंगांनी. छान मस्त अशा शेंगा आहेत, मोठमोठे. पण काय करायचं आता, तसंच आणलं, पाण्यात धुवून आणलंय तिकडूनच, रानातूनच धुवून आणलाय. बघा का, मस्त शेंगा आहेत त्याला. तो चिखल असल्यामुळं धुवावा लागला. तसं उपटला बायकांनी, नंतर धुतला आणि मग घरी आणला. सगळा असा पसरून टाकलाय बघा सगळ्या ह्याच्यात. आणि आज तोडायला लावल्यात बायका, थोड्या वेळाने येतील. दाखवेन मी तुम्हाला एक व्हिडिओ काढून छानपैकी मस्त मध्ये. इकडे आमची गुरं चालतात बघा. तर मस्त असं सगळीकडे टाकलंय, हिरवं हिरवं गार झालेलं आहे. छानपैकी शेंगा आहेत इकडं. इकडे मामी आले जेवायला आता बाहेर शेंगाच्या जवळ बसायला.
या. वांग भाकरी, दोडका भाकरी.
दोडका भाकरी मस्त मध्ये.
आंबा खायला या.
आणि समोर शेंगाची पाटी.
करतच
नाही निघते इकडं.
या जेवायला तर. बघा कसं काय राडा आहे आमचा भुईमुगाचा.
अजून रानात
काढला नाही. तिथं तर बघा, एक पाय पाण्यात, एक पाय चिखलात.
त्या बायका सांगतालच अजून कालची गंमत काय आहे ती तुम्हाला.
गंमत बायका सांगता बघा. तर बाया येत्याल म्हणून जेवती.
बायका काय आता जेवण करून येणार, 10 ते 5 शेंगा तोडत बसणार. तर एवढं वेळ संपल्याशिवाय जाणारच नाही त्या घरी. तर मस्त मध्ये चाललंय आपलं. परतचा एक व्हिडिओ तुम्हाला दाखवतेच मी काढून मस्त मध्ये. तर बघा, आमच्याकडं नवीन तुळशी वृंदावन केलेलं आहे. का मस्त असं नवीन तुळशी वृंदावन केलंय. आमच्याकडं तुळशी वृंदावन असं कट्ट्यामध्ये नव्हतं, असं होतं बरं का हे, पण आम्ही असं खाली मांडलेलं होतं हे. पण आम्हाला कट्टा पाहिजे होता म्हणून असा नवीन मस्त मध्ये कट्टा करून घेतलाय छानपैकी. किती भारी दिसतंय बघा, घराला शो आला तुळशी वृंदावनमुळं. असं मस्त छानपैकी फुलं ठेवलेत तिथं. तीनच कुंडे आहेत, पण एक कुंडी आणायची नवीन आम्हाला इकडच्या साईडला ठेवायला अजून. तर बघा, अशी छानपैकी लाल, गुलाबी, नंतर ही फेंट गुलाबी, अशी केशरी कलरची वगैरे अशी सगळी फुलं आहेत मिक्स आहेत, पांढरी. पण हे दोन कलरचीच उमललेत फक्त, आणखी तीन चार कलरचे आहेत ते उमलले नाहीत. ही बघा, शोचं झाड ह्यात पण आहे असं छानपैकी छोटंसं, किती भारी वाटतंय बघा ते. ते पण आहे वरती, आम्ही एका कुंडीमध्ये लावलेलं आहे बघा, हो का वरची झाडं.
हा, ती पलीकडचं लावते की. तर बघा, ह्या काही वरती सगळ्या कुंड्या लावलेल्या आहेत, त्यात पण आहेत चिनी गुलाब मस्त मस्त मध्ये. आणि इकडून बघा, ह्या आमच्या तुळशीसाठी किती भारी झालं. इकडे प्राजक्ताचं झाड आहे आणि त्या प्राजक्ताच्या झाडाचा फुलांचा सडा सगळा तुळशीवर पडतोय बघा. आता हे खाली फुलं पडलेले आहेत इकडे तुळशीवरची गोळा केल्या चिवणी मागाशी देवाला. तर बघा, कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि या शेंगा खायला तुम्ही पण हिरव्या हिरव्यागार कवळ्या कवळ्या शेंगा मस्त मध्ये. म्हणसान परत तुम्ही आम्हाला शेंगा खायला नाही बोलवलं, नुसत्या शेंगा दाखवल्या. तर या छानपैकी शेंगा आहेत, तोडायच्या पण खायच्या पण मस्त मध्ये. तर बघा, चला बाय.